या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण लासलगाव येथून. लासलगाव बाजार आवारात कांद्याला कमी भाव मिळाल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कां अचानक रास्ता रोको आंदोलन सुरू केले. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार विंचूर येथे असून सकाळच्या सतरा सव्वा तीनशे वाहनातून कांदा विक्रीसाठी आला होता. सुरुवातीला गोल्टी व खादीच्या कांद्याचे लिलाव सुरू झाले. यावेळी एका शेतकऱ्याच्या कांद्याला दोनशे रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव पुकारल्यानंतर बीट रिव्हर्स करत शंभर रुपये करण्यात आला. यानंतर संतप्त आलेल्या शेतकऱ्यामुळे दीडशे रुपये प्रति क्विंटल करण्यात आला. यानंतरही शेतकऱ्यांचा संताप अनावर झाल्यानं काही काळ नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले. याची माहिती लासलगाव पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी शेतकऱ्यांची समजूत काढत संतप्त शेतकऱ्यांना बाजार समितीच्या आवारात नेत फेरलिलावाचा तोडगा काढून लिलाव पूर्ववत सुरू केला. एस के नाईन येवला न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
एक चॅनल हा.
माझं नाव श्री अण्णाजी हरिभाऊ आरोटे, राहणार गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी आज दिनांक तेराला विंचूर मार्केटला माझे स्वतःचे कांदे घेऊन आलो खाद म्हणून आणि लिलाव सुरू झाला. त्याच्यापुढे माझा नंबर साधारण पंचवीस तीस ट्रॅक्टरवर पुढे होता. लिलाव जसं जवळ आला, मी आलो आणि माझ्या ट्रॅ ट्रॅक्टरचं फाळकं पाडलं आणि व्यापाऱ्याने मला कांदे ओढायला सांगितले. मी ओढायला सुरुवात केली. पुकारणाऱ्याने दोनशे रुपयाची बीट दिली. लगेच ती दोनशे रुपयाची बीट दिल्याच्या नंतर एका व्यापाऱ्याने ती बीट परत शंभर रुपये केली. शंभर रुपयाच्या नंतर दहा पाच वाढत वाढत दीडशे रुपये झाली आणि त्याच्यावर लिलाव स्टॉप झाला. आणि हे प्रत्येक सातत्यानं प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये घडतंय साहेब. एक दिवस तेरा चौदाशे रुपये गेलेला ट्रॅक्टर व्यापाऱ्याने परत तो अकराशे रुपये केला. अकराशेचा साडे अकराशे फायनल झाला आणि व्यापाऱ्यानं खरेदी करून घेतला. ही ही भूमिका जी आता मांडली मी, ही कायमस्वरूपी या मार्केटला आहे. या बिटा मागं घेणं वगैरे हे कायमचे प्रकार चालू आहे, प्रत्येक ट्रॅक्टरला चालू आहे. तर याच्यावर मार्केट कमिटीने अत्यंत डोळ्यात तेल घालून लक्ष घालणं जास्त गरजेचं आहे. त्यांनी व्यापारी सांभाळावा आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्याला सुद्धा तितकंच सांभाळावं, तरच ही मार्केट कमिटी चालेल.
शिवनेरी कलेक्शन येवला घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट. शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्लेझर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर पन्नास टक्के डिस्काउंट. लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.